हाय गाईज, हे बघा लहानातलं लहान बाळ.
यांची बघ अजून आंघोळीच नाहीत. आम्ही चाललो आहोत फिरायला.
कुठे गेला मुलगा? त्याला
हे बघा, हे कार्यकर्ते असे टॉवेल वरती.
ते कार्यकर्ते दाखव.
बघा आमच्या मावशीचे हाल बघा किती. बिचारीचे केस पण नाही सुकलेत.
हाय गाईज, हे बघा लहानातलं लहान बाळ. बघा किती लहान आहे, किती किती. फोन आता त्यांना.
बघ ही बॅग आहे.
नाही.
इकडे बाळा, इकडे या. बाथरूम मोकळं पाहिजे ना.
आमचा मेकअप काय संपतच नाही अजून पण.
हाय गाईस,
सर्व वयोगटातील व्यक्ती इथे येऊन जलविहाराचा मनसोक्त आनंद घेतात.
अरे
बुटकी बघून येडी होती. प्रिन्स, तुला काय बोलायचंय का? नो.
नाही, आम्हाला फक्त जायचंय.
मला बोलायचंय.
उठल्यापासून आम्ही चल ना चल ना.
हाय गाइस, हम जा रहे हैं गणपतीपुळे. बाय.
मेहंदी बिंदी काढून
हो.
लगेच बाय पण पोचलीच ती लगेच.
हाय की लगेच बाय.
बास.
नाही, माझा उपवास आहे.
मग उपवासच आहे की मग.
काय खिचडी आहे.
इथे ये. इथं बाजूला.
हॅलो गाईज, तर आम्ही आज चाललो होतो फिरायला. है ना, कुठे चाललो आपण?
हाय गणपतीपुळे.
हा, तर आम्ही चाललो होतो फिरायला. कुठे चाललो ते तर तुम्हाला पुढे समजेलच, त्यामुळे आपला व्हिडिओ कंटिन्यू बघा.
आता आता दर्शन.
इथे आमचा बाबू. आतून चल, दीदीचा हात पकड, आतून चल.
मम्मी, अरे चल. बाप्पा पण करायला गेला बुबू. बुवा आपला पण सगळं. ए, चल आता एवढं. एवढं आता चला.
ए बाबू, का मारलं रे माझ्या दादाला?
मम्मी सांग ना त्याला.
थांब ना त्याला,
ए छापरी.
त्याच्या मम्माला नाव सांगावं लागेल ना त्याचं. शूज काढ, चल ये.
शूज काय?
वरकड पाय.
हा
पोटात दुखतं तुझं.
तुला दिलंय का?
कुठे ये लवकर.
ह्याला दिलंय का? असिस्टंट आहे माझा तो.
दुखतं ना आपलं त्याच्यामध्ये. या आजी.
होय.
हो. कुठे इकडे या. कुठे लागली, कुठे लागली?
मी तिला घे घे घे.
पाय.
अरे अरे
गेली.
या ताई. देवाचं तिला पण
ते म्हणतात तुझं काढते मी.
ये म्हणत. तिला घाबरते, सगळ्याला घाबरते.
हम्म, चल.
पंचामृत घ्या ताई.
हम्म. हे बघा गरीब माणसं सकाळ सकाळ पोटाचं हेडणं पडलंय.
थांब थांब थांब. नाही का भेटला? घ्या
असं करायचं.
घ्या गरिबांनो पटपट पटपट. आजी गरिबांनो पटपट घ्या. आईची पण वाढ. आई इथं, आई जरा देवाच्या पाया पडतायत, बिजी आहेत, त्या पण येणार इथं. बघा आता आल्या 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 आल्या. चला गरीबावानी घ्या आता. का झाले घेतलं? ही बघते बघा आजी इथं कुकुला चारते म्हणून ही कशी बघते बघा.
साबुदाण्याची तुला आवडतं ना?
अम्मा क्या कर रहे हो?
अरे घाणच झालं मामी.
ए बेटी क्या कर रहे हो?
काय आजी तुम्ही पण.
पाय त्याचे पाय लागले ना वरती. त्याच्याकडे परत.
हे आजी त्याला हकलव.
आजी.
आजी
चल या या इकडं, चल या या इकडं.
आईच्या नाही तर पाय मारले.
अरे बाबा माझा.
जावा लवकर तुम्ही. चला बाई, चला चला.
अहो, यांची रील्स तरी घेऊ द्या. नाही दिलं. चाललो, दम लागला त्या कुत्र्याच्या.
आडवा काढा, आडवा, असा आडवा काढत राहा. हा. म्हणजे मोठा व्हिडिओ येईल. उभे काढले की म्हणजे छोट्यामध्ये जातात.
काय काय म्हणताय पाहुणं?
हात करा, मला हात धुवायचंय.
काय?
प्रसाद भेटला, प्रसाद संकष्टीचा. गाडी बघ पुढे, गाठी धडकशील.
हे मला वाटतंय ते घ्यायला पाहिजे होतं, माहितीये का स्टँड.
काय?